संविजच्या दुकानात मी जेव्हा गेले होते तेव्हा संविदच्या दुकानाबद्दल मी आवर्जून पार्लमेंटमध्ये का बोलले होते कारण का मी सगळी बाजारपेठ माझ्या लोकसभा मतदारसंघात दर बजेटच्या आधी फिरते बजेटच्या आधी का फिरते की गरीब व्यापाऱ्यांचं काय मत आहे ते आम्ही बजेटच्या आमच्या भाषणांमध्ये बोलतो आता तुम्हाला दोन उदाहरणं देते मागच्या वर्षी मी भोरला फिरत होते आणि भोरला दौरा करत असताना जी एस टीमध्ये हिरव्या मिरचीला एक जी एस टी आणि लाल मिरचीला एक जी एस टी असा निर्णय होता हे हास्यास्पद आहे आता हिरव्या मिरचीला एक आणि लाल मिरचीला एक असं कसं होऊ शकतं मग ते आम्ही बदलून घेतलं त्याच्यानंतर ह्या वर्षी जेव्हा मी संबित दुकानात गेले होते तेव्हा त्यांनी मला असं सांगितलं की साडीला फ्लॅट पाच पर्सेंट आहे आणि पुरुषांच्या कपड्याला हजार रुपयापर्यंत पाच पर्सेंट आहे आणि एक हजार एक रुपये झाला की जी एस टी बारा पर्सेंटला आता जर साडी लाख फाईव्ह पर्सेंट फ्लॅट रेट तुम्ही केला आहे तर पुरुषांच्या कपड्यांना पण तुम्ही फ्लॅट एक रेट का राहत नाही ही त्यांची मागणी आहे आता लोकप्रतिनिधीचं का काय काम आहे की व्यापाऱ्यांकडून सगळा फीडबॅक घेणे सत्तेत असू दे किंवा विरोधात तुमचा आवाज म्हणून आम्ही दिल्लीला जातो आणि म्हणून हे जी एस टीचे इश्यूज आम्ही तिथे मांडले पाहिजे